नमस्कार मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबरसारखा महिना गेला असावा. आकाश निरभ्र होते. थोडासा सूर्यप्रकाश आला होता. कॉलेज कॅम्पसमध्ये मित्रांसोबत बसून आम्ही उन्हाचा आनंद घेत होतो. तसेच आम्ही मित्र इकडे तिकडे वस्तू फेकत होतो. असं म्हणून माझं लक्ष कॉलेजच्या मेन गेट जवळ गेलं. हलक्या निळ्या रंगाचा स्वेटर, पिवळा सलवार सूट, रेशमी केस पुढे दुमडलेले कोणीतरी येत होते. त्याच्या चेहऱ्यावर पडणारा हलका सूर्यप्रकाश आणि त्याच्या ओठांवरचे लाल ठिपके अप्रतिमपणे फुलत होते. ती माझ्याजवळ आल्यावर माझे डोळे विस्फारले. अहो, ही निशा! माझ्या तोंडून अचानक त्याचं नाव निघालं. मी निशाला अनेकदा प्रपोज केले होते, पण आजतागायत तिच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. ती नाकारत होती किंवा ती कधीही सहमत नव्हती. तिने फक्त हसणे टाळले. याच कारणामुळे माझी मैत्रीण मला नेहमी म्हणायची की निशा ही तुझ्यावर प्रेम करते म्हणून ती तुला नाकारत नाही. मराठीतील प्रेमकथा मराठीतील सर्वोत्कृष्ट प्रेमकथा मराठीमध्ये नवीन सर्वोत्तम प्रेमकथा. आज त्याला इतकं सजवलेलं पाहून मी पण ठरवलं होतं की आज त्याच्याकडून उत्तर घेत राहीन. आता आम्ही वर्गात गेलो होतो. पण ब्रेकमध्ये संधी मिळताच मी तिला विचारले, निशा, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. विचार, निशा म्हणाली. मी माझा आवाज दाबत बोलत होतो जेव्हा तिने माझे शब्द कापले आणि म्हणाली, ठीक आहे, आज तू काही बोलणार नाहीस, मी सांगेन. हे ऐकून माझ्या हृदयाची धडधड वेगाने सुरू झाली. संपूर्ण शरीरातून वीज गेली. पण त्याचे म्हणणे ऐकून माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. आज माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण होता. ज्याची मी वर्षानुवर्षे वाट पाहत होतो ते ऐकायला मिळाले. माझं तुझ्यावर प्रेम आहे, निशा तिचे ओठ माझ्या जवळ आणत बोलली. निशाने माझे प्रेम स्वीकारले होते आणि काही वेळातच आम्ही दोघांनी एकमेकांना मिठी मारली. शतकानुशतके ओसाड भूमीवर आज प्रथमच प्रेमाचा गुलाब फुलला होता. सर्व दिशा प्रेमाच्या या रंगात रंगून गेल्या होत्या. आता काही दिवसात लैला मजनूसारखे आम्हीही संपूर्ण कॉलेजमध्ये फेमस झालो होतो. आमचे सर्व मित्र निशाला भाभी म्हणू लागले. यानंतर आम्ही दोघी अनेकदा एकत्र फिरायचो, मस्ती केली. कधी या पार्कमध्ये तर कधी त्या पार्कमध्ये. आम्ही आमची बाईक पाटण्याच्या रस्त्यावर घेऊन जायचो तेव्हा सगळ्यांच्या नजरा आम्हा दोघांवर खिळल्या होत्या. पण एक वेळ अशी आली की आमचं कॉलेज संपुष्टात येत होतं. आम्हा दोघांना वेगळे वेगळे होण्याची भीती वाटत होती. मनात वेगवेगळे आश्चर्यकारक विचार येत होते. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण दोघांनी लग्न करावं तर कधी आपल्याला आपल्या कुटुंबियांच्या निर्णयाची भीती वाटते. आमचं कॉलेज संपल्यावर आम्ही दोघंही आपापल्या शहरात परत आलो. पण तिच्या आठवणींनी इतकं जगणं कठीण झालं. बरेच दिवस काही करावेसे वाटत नव्हते. तो उदासपणे तिच्या चित्राकडे बघत राहिला. भावंडांमध्ये मी सर्वात मोठा होतो. त्यामुळे मला लवकरात लवकर नोकरी मिळावी अशी जबाबदारी अभ्यासानंतर आली. मराठीतील प्रेमकथा मराठीतील सर्वोत्कृष्ट प्रेमकथा मराठीमध्ये नवीन सर्वोत्तम प्रेमकथा. मी सुद्धा माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी सर्व काही करत होतो. हळूहळू निशाला विसरायचा प्रयत्न करू लागला. दरम्यान मला एका चांगल्या कंपनीकडून नोकरीची ऑफर आली. एवढ्या दिवसात निशा मला विसरली असावी असा विचार माझ्या मनात अनेकदा आला. पण मला वाटायचं की जेव्हा मी तिला विसरू शकत नाही तेव्हा ती मला कशी विसरली असेल. love story मराठीतील प्रेमकथा मराठीतील सर्वोत्कृष्ट प्रेमकथा मराठीमध्ये नवीन सर्वोत्तम प्रेमकथा. माझ्या मनाला सगळं विसरून त्याच्याकडे जावंसं वाटत होतं, पण जबाबदाऱ्यांनी मला घट्ट पकडून ठेवलेलं होतं. मी अर्ध्या मनाने नोकरीच्या मुलाखतीला गेलो. मला या नोकरीत रस नव्हता, पण तरीही त्या कामासाठी गेलो होतो. ज्याप्रमाणे नद्यांचे पाणी विचार न करता समुद्राकडे जाते, त्याचप्रमाणे मीही न विचार करता जात होतो. आता मुलाखतीसाठी ऑफिसला पोहोचलो होतो. ऑफिसमध्ये मुलाखतीसाठी अनेकजण बसले होते. मी पण माझ्या वळणाची वाट पाहू लागलो. तिथेही निशाच्या आठवणी खात होत्या आणि एका वेगळ्याच प्रकारचा एकटेपणा मारला जात होता. सूर्यास्तानंतर जशी सूर्यफुलांची फुले कोमेजून जातात तशीच अवस्था निशाच्या गेल्यानंतर माझी झाली होती. मी लोकांसोबत बसलो होतो, पण तरीही इथेही मला एकटं वाटत होतं. काही वेळाने माझीही पाळी आली. साहेब, तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी आत बोलावले जात आहे. त्या कंपनीचा एक कर्मचारी माझ्याकडे आला आणि म्हणाला. ओके म्हणत मी ऑफिसचा दरवाजा हलकेच उघडून ढकलून आत गेलो. मोठे डोळे, धीट चेहरा, चेहऱ्यावर कणखर स्वभाव आणि हलके पांढरे केस. एक व्यक्ती खुर्चीवर बसली होती. त्याने मला बसण्याचा इशारा केला आणि विचारले, तुझे नाव काय आहे? हो, राजू अग्रवाल मी म्हणालो. यानंतर त्यांनी अनेक प्रश्न विचारले ज्यांची मी पूर्ण आत्मविश्वासाने उत्तरे दिली. त्यांनी काही विचित्र प्रश्नही विचारले जसे तुमचे वडील काय करतात? तुम्ही किती भावंडे आहात? या प्रश्नांशिवाय इतरही अनेक प्रश्न विचारले होते. पण मी सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. तुझं कोणावर प्रेम तरी आहे का? त्यांचा प्रश्न ऐकून मला धक्काच बसला. मराठीतील प्रेमकथा मराठीतील सर्वोत्कृष्ट प्रेमकथा मराठीमध्ये नवीन सर्वोत्तम प्रेमकथा. चांगल्या नोकरीसाठी असा प्रश्न कोण विचारतो? या प्रश्नाचे उत्तर गप्प राहणे मला योग्य वाटले. हा प्रश्न ऐकून तो नोकरीच्या मुलाखतीसारखा कमी आणि लग्नाच्या मुलाखतीसारखा जास्त दिसतोय. मला तू खूप आवडतेस, तो म्हणाला. उजव्या हाताचे रिंग बेल बटण दाबून कोणालातरी कॉल केला. त्यांना मॅडमच्या कॅबिनमध्ये घेऊन जा, तो आल्यावर त्या माणसाला म्हणाला. मी त्या माणसाबरोबर दुसऱ्या कॅबिनमध्ये गेलो. माझं थिरकत होतं. मी मनात विचार करत होतो, मला नोकरी मिळेल की मला असेच परतावे लागेल. नोकरी मिळाली तर बरं, नाहीतर. मी दुसऱ्या कॅबिनच्या आत गेल्यावर मला आवाज आला, सर, सांग किती पगार मिळेल? खुर्चीवर बसलेले पाहून माझे डोळे उघडले. संपूर्ण शरीरात वीज गेली. निशा चेहऱ्यावर हलके हसू घेऊन खुर्चीवर बसली होती. मी निशाकडे स्तब्धपणे बघतच राहिलो. मग ती मला म्हणाली, सर, तुम्हाला धक्का का बसला आहे?
मी म्हणालो, निशा, आम्ही तुला विसरलो असे कसे वाटले? मला तुझी आठवण यायची जितकी तुझी आठवण यायची, निशा म्हणाली. मग आम्ही दोघांनीही एकमेकांना मिठी मारली. काही क्षण आम्ही कुठेतरी वेगळ्याच विश्वात हरवून गेलो. दिवाळखोर व्यक्तीला त्याची संपूर्ण मालमत्ता परत मिळाल्यासारखे वाटत होते. निशाने सांगितले की तिच्या वडिलांची कंपनी तिची आहे आणि निशानेच मला बोलवून नोकरीची ऑफर दिली. कारण निशा माझ्याबद्दल तिच्या वडिलांशी बोलली होती आणि वडिलांची इच्छा होती की त्यांनी मला भेटावं. आता आमची दोघांची भेट झाली होती. त्यानंतर आम्ही दोघांनीही आपल्या घरच्यांच्या सहमतीने लग्न केले. जन्मापर्यंत सोबत राहण्याचे वचन देऊन आज आम्ही दोघे एकत्र आहोत. मला माझे पहिले प्रेम मिळाले याचा मला खूप आनंद आहे आणि मी देवाला प्रार्थना करतो की मला माझ्या पुढील आयुष्यातही अशीच प्रेमळ निशा मिळो. मला हे तारे नको आहेत, मला हे झरे नको आहेत, तू सदैव माझ्यासोबत राहा ही तुझ्या प्रियकराची इच्छा आहे. सर्व हक्क लेखकाने राखीव ठेवले आहेत. धन्यवाद.